महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या लाडक्या विठुरायाचा प्रसाद म्हणून पंढरपुरात बुंदीच्या आणि राजगिरा लाडूची विक्री होत असते. Pandharpur देवस्थानच्या माध्यमातून बुंदीचे लाडू भाविकांसाठी उपलब्ध करून दिले जातात. दोन हजार चोवीस या वर्षभरात तब्बल सात कोटी रुपयांच्या बुंदीच्या लाडूची विक्री मंदिर समितीने केली आहे. यामध्ये पाच कोटी ऐंशी लाख रुपयांचे बुंदीचे लाडू तर एक कोटी पन्नास लाख रुपयांचे राजगिरा लाडू भाविकांना उपलब्ध करून दिले आहेत. पंढरपुरात येणारा प्रत्येक भाविक हा आपल्या लाडक्या विठुरायाचा प्रसाद म्हणून लाडू घरी घेऊन जात असतो. याच लाडूतून आता श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या तिजोरीत कोट्यवधी रुपयांचे उत्पन्न आले आहे, अशी माहिती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पाच कोटी ऐंशी लाख बेचाळीस हजार नऊशे रुपये बुंदी लाडू प्रसाद विक्रीमधून प्राप्त झाले आहेत. बुंदी प्रसाद लाडू हा मंदिर समिती स्वतः तयार करत असून तो संपूर्ण हायजेनिकरित्या तयार करण्यात येतो. तसेच सदरचा लाडू तयार झाल्यानंतर प्रत्येक लाडू उत्पादनामधून काही लाडू प्रयोगशाळेसाठी पाठवले जातात. त्याची गुणवत्ता योग्य व खाण्यासाठी म, योग्य असल्याची खातरजमा झाल्यानंतरच सदर ला सदर लाडू प्रसाद विक्री केंद्रामध्ये उपलब्ध करून दिला जातो. सदर लाडूचा प्रसाद भाविकांनी जरूर घ्यावा. तो खाण्यासाठी योग्य व दर्जा प्राप्त असल्याची खात्री झाल्यानंतरच आम्ही विक्री करत असो, असे आव्हान मी मंदिर समितीतर्फे भाविकांना करत आहे. रामकृष्ण हरी.